दिलीप दिगंबर सालेगाये, राहणार शेळगाव छत्री. आम्ही टरबुजाचा प्लॉट 8 डिसेंबर रोजी लागवड केले आणि आम्ही याला खत नियोजन उत्तम आणेराय सरांच्या मार्गदर्शनाखाली युनिको सीडचं व्यंकट हे वाण लावलं. हे वाण उत्कृष्ट आहे आणि व्यापाऱ्याची पसंती आहे या वाणाला. त्या या वाणापासून आणखी सालेगाय मारुती सर यांचं पण आम्हाला FMCचे आहे, तर त्यांचं पण मार्गदर्शन खूप मोलाचं लाभलं. त्यांच्या याच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट 1.5 एकरमध्ये आम्हाला 90 दिवसामध्ये 5,10,000 रुपयाचा झालेला आहे. ह्यापासून आम्हाला भरपूर उत्पन्न मिळालं आणि ही व्यापाराची पसंती असल्यामुळं आपला हा माल केरळ ह्या राज्यामध्ये मागणी झालेला आहे. मगदूम सेठ हे व्यापारी केरळ राज्यामध्ये ही घेऊन गेलेले आहेत.
सागरबाई दिलीप सालेगाये, छत्री शेळगाव. 1.5 एकर टरबूज लावल्या. मग टाईमला आम्ही फवारणी, निंदन, खुरपण केल्या. मेहनत जास्त करून त्याचा फायदा आम्हाला झाला.